यंदाच्या गणेशोत्सवात अनोख्या उपक्रमानं मुंबईकरांचं लक्ष वेधून घेतलेलं असून मेरिडियन आईस्क्रीम्सनं यंदा लालबागच्या राजाला तब्बल 51 लिटरचा आईस्क्रीम मोदक अर्पण केलाय. हा विशेष मोदक नंतर भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आलाय. प्रीमियम दर्जाच्या घटकांपासून बनवलेला हा मोदक परंपरा आणि आधुनिकतेचा संगम ठरलाय. शुद्ध तूप, ताजे खोबरे, गूळ, काजू, जायफळ, खसखस, वेलची, केशर आणि चांदीच्या वर्कानं सजवलेला हा आईस्क्रीम मोदक पाहून भाविकांना अप्रूप वाटलं. मेरिडियन आईस्क्रीम्सचे संस्थापक निलेश चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून बनवलेला हा थंड गोड प्रसाद लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच आवडीने स्वीकारला. विशेषतः मुलांमध्ये याबाबत मोठा उत्साह दिसून आल्याचं पाहायला मिळालं. समाजाभिमुख उपक्रम आणि नाविन्यपूर्ण उत्पादनांसाठी प्रसिद्ध असलेल्या मेरिडियन आईस्क्रीम्सनं या अनोख्या उपक्रमातून पुन्हा एकदा मुंबईकरांच्या मनामध्ये आपलं वेगळं असं स्थान निर्माण केल्याचं पाहायला मिळालं.
उत्सव हा भक्ती, आनंद आणि एकत्रितपणाचा सण आहे. लालबागचा राजा हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्याला अनोख्या पद्धतीने वंदन करायची आमची इच्छा होती. त्यासाठी आम्ही बाप्पांचा आवडता मोदक आणि आमची स्पेशालिटी आईस्क्रीम ह्याचं संगम करून आम्ही 51 लिटरचा आईस्क्रीमचा मोदक लालबागच्या राजाला अर्पण केला. ह्यासाठी आमच्या टीमनी आणि बाप्पांचा आशीर्वाद ह्या दोन्हीमुळेच हे शक्य झालं. हा मोदक बनवण्यासाठी नारळ, जायफळ, वेलची, केशर, गूळ आणि चांदीचा वर्ख यांचा वापर करण्यात आला आणि हा मोदक प्रसाद म्हणून आम्ही भाविकांना मंडपात वाटला.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.